क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपट फुले हा 11 तारखेला प्रदर्शित होणार होता आणि या चित्रपटाचं प्रदर्शन लांबणीवर पडलं, कारण याचा टीजर प्रदर्शित झाला होता आणि त्यामध्ये ज्या गोष्टी दाखवण्यात आल्या त्या गोष्टी कुठेतरी ब्राह्मणत्वाला टोचणाऱ्या होत्या असं दिसून येत आहे की काय? कारण चित्रपट कुणी पाहिला नव्हता तरी त्याच्या टीजरवरनं आतमध्ये काय याचे अंदाज बांधले आणि या चित्रपटावर आक्षेप घेतला. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी सामाजिक क्रांती केली तेवढा उंचीचा व्यक्ती, वीर पुरुष महात्मा उभ्या जगामध्ये नसेल, त्याच्यावरचा चित्रपट येतोय आणि कुणी दळभद्री लोकांनी आक्षेप घेतला म्हणून त्याचं प्रदर्शन लांबतंय, हे चुकीचं आहे आणि सरकार यावर मौन आहे. म्हणजे खरोखर सरकार प्रतिगामी शक्तीच्या विळख्यात सापडलेलं आहे का? जो न्याय ताश्कंद फाईल्स, काश्मीर फाईल्स आणि कालचा छावा चित्रपट याला लावला तो न्याय फुले चित्रपटाला का लागला नाही? म्हणजे देवेंद्र फडणवीस आणखी पुढे येऊन बोलायला तयार नाही, ते मौन आहेत. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस विरुद्ध फुले आंबेडकर असा संघर्ष तर नाही ना? नेमकं यामध्ये काय आहे? जो न्याय चित्रपटाला लागला ताश्कंद फाईल्सला आणि काश्मीर फाईल्सला, प्रत्येक भारतीयानं बघायला पाहिजे देशभक्तीचा चित्रपट, प्रत्येकानं थिएटरमध्ये जाऊन पाहावा असा आग्रह सरकारपासून प्रोत्साहन देणारं सरकार. काश्मीर फाईल्स पहा, ताश्कंद फाईल्स पहा, अगदी छावा चित्रपट मोदीपासून फडणवीसापर्यंत ते आमदारापासून तर लहानात लहान कार्यकर्त्यापर्यंत सर्वसामान्यांना अगदी गावोगाव जाऊन अगदी पडद्यावर हा चित्रपट दाखवण्यात आला. तसा हा चित्रपट दाखवणंही गरजेचं होतं, कारण आतापर्यंत ज्या सडक्या मेंदूंनी छत्रपती संभाजी राजांचा खरा इतिहास बाहेर येऊ दिला नव्हता तो या चित्रपटांना बाहेर आणला होता आणि तो संपूर्ण देशाला पाहायला मिळाला. अगदी तसंच महात्मा फुले यांचा सुद्धा जे सामाजिक क्रांतीचं कार्य आहे ते कार्य आता जगापुढे येणार आहे आणि त्या कार्याला सरकारच्या मदतीची नसेल गरज, थोडी नका देऊ, नसेल द्यायची तर, पण त्याची अडवणूक तर करू नका. खरं तर महात्मा फुले चित्रपटाला सुद्धा हाच न्याय लागायला पाहिजे होता जो या छावाला लागला, कारण एकानं राजकीय क्रांती केली आहे आणि महात्मा फुलेंनी सामाजिक क्रांती केली आहे. दोन्ही क्रांतिपुरुष आहेत. एका क्रांतिपुरुषाचा न्याय आणि दुसरा क्रांतिपुरुषाला न्याय वेगळा असू शकत नाही. आणि जर हा वेगवेगळा न्याय मिळत असेल, एक राजकीय न्याय आणि एक जर सामाजिक न्याय वेगळा असू शकत असेल, तर मग मात्र कुठंतरी हे सरकार प्रतिगामी शक्तीच्या विळख्यात सापडलेलं आहे, हे जे शंका घ्यायला वाव मिळतो. म्हणजे आजही त्या काळामध्ये महात्मा फुलेंचं महत्त्व खूप लोकांना कळालं नव्हतं, पण तेही आज अवशेष आजही या महाराष्ट्रामध्ये शिल्लक आहेत असं म्हणावं लागेल. आणि खरोखर याचं प्रदर्शन करण्याची जबाबदारी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी समोर यावं आणि या ब्राह्मण संघटनांना निक्षून सांगावं, ज्या खरा इतिहास आहे तो बाहेर येऊ द्यावा. कारण औरंगजेब हा असंयुक्तिक मुद्दा आहे म्हटलं की सगळे आपापल्या बिळात जाऊन बसले होते, आठवून बघा. आणि देवेंद्र फडणवीस तर स्वतः ब्राह्मण आहेत, ते जर एकदा जर एक शब्द टाकला की अरे आपण एवढे मागास कसे आहोत, सामाजिक बौद्धिक मागास असू शकत नाहीत असं जर म्हणाले तर एकही संघटना पुढे येणार नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं मौन जे आहेत आतापर्यंत त्यावरनं खरोखर हे फुले आंबेडकर विरुद्ध फडणवीस असा तर संघर्ष चालू नाही ना? आपलं याविषयी काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.